मित्रांनो, आईला देवाचे रूप मानले जाते. जगात जे काम एक आई आपल्या मुलांसाठी करू शकते ते इतर कोणीही करू शकत नाही. अडचणीच्या वेळी ती आपला जीव धोक्यात घालून मुलांना संकटातून वाचवते. हे केवळ माणसांमध्येच नाही तर प्राण्यांमध्येही घडते. पण ज्या पिल्लाला खेळवत खेळवत लहानाचे मोठे केले त्या पोटच्या पिल्लाला अचानक मृत्यू झाल्यानंतर तिला किती वेदना झाल्या असतील याची फक्त कल्पना करा. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, जो पाहिल्यानंतर तुमचेही डोळे ओलावल्याशिवाय राहणार नाही. काय तो व्हिडिओ बघण्यात मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता की एक कुत्री आपल्या मृत पिल्लाला तोंडात धरून पायाने कशी माती खोदत आहे, जेणेकरून ती त्याला पुरवू शकेल. सुरुवातीला हे दृश्य पाहून तुम्हाला समजणार नाही की ती नेमके काय करीत आहे, पण नंतर जेव्हा ती खड्डा खणून त्यात पिल्लाला ठेवते तेव्हा ती काय करत आहे याची तुम्हाला कल्पना येते. हे करताना त्या आईच्या काळजाला काय वेदना झाल्या असतील याची कल्पना करून डोळे भरून येतील. डोळ्यात पाणी आणणारा हा व्हिडिओ कवी गुलजार साहेब नावाच्या ट्विटर अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. त्याच्या कॅप्शनमध्ये लिहिलं आहे, कोणत्याही आईसाठी हा सर्वात जास्त वेदनादायी प्रसंग आहे, मग तो माणूस असो वा प्राणी. अवघ्या 22 सेकंदाचा हा व्हिडिओ आतापर्यंत 28,000हून अधिक वेळा पाहिला गेला आहे, तर शेकडो लोकांनी या व्हिडिओला लाईकही केले आहे. हा भावनिक व्हिडिओ पाहिल्यानंतर लोकांनी वेगवेगळ्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. एका युजरने लिहिले आहे, भावनांची स्वतःची जागा असते. तर दुसऱ्या युजरने लिहिलं आहे, या कुत्रीच्या पिल्लाला श्रद्धांजली अर्पण केली आहे. तर काही युजर्सना हा व्हिडिओ पाहून खरेच रडू कोसळले आहे. मित्रांनो, आपल्याही डोळ्यात हा व्हिडिओ पाहून आसू आलेले असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये आपण सांगू शकतात. धन्यवाद.